छत्रपती शिवाजी महाराज की जय.
Hello, मी अक्षय.
इथंच आहेत. ही बघ, ही जाम नाचले ही पालखीला.
फॅमिली.
100 मोदक देतून 100 मोदक.
हे बघा.
सरस्वत पाटील.
अरे अरे बहिणी आला, मोती आला, आमचा मोती आला. एकान लागल. तर नमस्कार मंडळी, मी अक्षय गणेश पाटील तुमचा सहर्ष या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर तुम्ही गेल्या टाईमपासून म्हणजे वाट बघत आहात की अरे अक्षय दादा, अरे हॅलो अक्षय, तू गट का नाही पूर्ण करत, गट का नाही पूर्ण करत. तर आता आपली आहे ना ही आता नव्याने सुरुवात आहे. म्हणजे नव्याने म्हणजे असं बोलू नका की नव्याने, आपला आता परत प्रवास होणार आहे तो म्हणजे आपला श्रीमान रायगड. तर रायगडवर आम्ही परत एकदा भेट देणार आहेत, पण तो आपण गड आहे ना त्याच्यात डिवाईड नाही करणार, कारण की हा आपण रायगड गड केलेला आहे पूर्ण. तरी पण आपल्या शिवस्पर्श ढोल ताशा ध्वज पथक दादर पेण ह्या परिवारासोबत आपण जाणार आहेत रायगडला. तर तुम्ही पण नक्कीच बघा आणि खूप मजा येणार आहे, कारण की पूर्ण शिवस्पर्श फॅमिली जाणार आहे. तर रायगडचा पूर्णपणे नजारा काय असेल ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन. तर व्हिडिओ स्किप करू नका, तर व्हिडिओ पूर्ण बघा, भरपूर व्हिडिओमध्ये मजा येणार आहे. कारण की का आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जी दुसरी राजधानी बोलतात ना ती म्हणजे रायगड. पहिली राजधानी आपली आहे राजगड आणि दुसरी रायगड. समजून जावा, कोणाला माहीत नसेल तर समजून घ्या. तर चला मंडळी, आता आपली पॅकिंग बिकिंग करतो आणि पॅकिंग वगैरे झाली की नंतर मग आपण इथून निघणार आहेत. तर आपल्याला रात्रीचा प्रवास करायचा आहे, तर आपल्या रात्रीच गाड्या येणार आहेत, 11-12पर्यंत गाड्या येणार आहेत. आता वाजलेले आहेत किती, तर 10 वाजून 14 मिनिटं झालीत. तर आता आपले पॅकिंग करायला सुरुवात करू आपण आणि काय असेल ते घेऊ. दादांनी सांगितलेले डबे वगैरे आताच घ्या, कारण की ते राहतील नाही राहतील माहीत नाही. तर मी तर डबा घेऊ शकत नाही, बघू कोणाच्या काय भेटला तर खाऊ आपण, नाहीतर मग तिकडं आपण काहीतरी घेऊ खाण्यासाठी. तर व्हिडिओ स्किप करू नका, तर व्हिडिओमध्ये भरपूर मजा येणार आहे. तर ही व्हिडिओ जर स्किप केली ना तर तुम्हाला म्हणजे भरपूर मजा आहे ना ती स्किप करायला लागेल, कारण की का या व्हिडिओमध्ये आहे ना कोणताही पथक असो किंवा कोणतीही ट्रिप असो, तर पूर्ण परिवारसोबत जात नाही ना तोपर्यंत ती ट्रिप अधुरी असतो, म्हणजे अर्धी असतो. तर तुम्ही समजून जावा मित्रांनो. आपण आता परत एकदा गड चालू करणार आहेत. तर आता आपण म्हणजेच रायगडपासून चालू करू. म्हणजे ते झालेले आहेत 14, आपल्याला माहीत आहे, 14 काय 16 काहीतरी असतील, मी तुम्हाला कन्फर्म सांगतो नंतर. तर 14 झालेले असतील, तर 14 नंतर मग आपण आता 15वा नाही धरणार, कारण की हा 14वा समजून जाऊ आणि नंतर मग आपण नव्याने परत एकदा गड चालू करू. तर व्हिडिओमध्ये काय चुकी झाली असेल तर माफ करा, कारण की आपल्या महाराजांबद्दल जर काय मी काय चुकीचं बोललो असेल तर मला माफ करा. तर चला मंडळी, जाऊ आपण आता आपल्या रायगडची सैर करायला, कारण की का जेव्हा भटकंती असतात ना सह्याद्रीमध्ये, ती सह्याद्री कशी दिसते कशी नाही ना, ती फक्त रायगड आणि राजगड ह्या दोन्हीच गडावरून ते दिसतंय तुम्हाला. मी तुम्हाला पूर्णपणे दाखवतो आणि जेवढी मला माहिती असेल ना किंवा आम्ही गायडन्स वगैरे घेतला तर मी तुम्हाला गायडन्स वगैरे त्यांचे पण व्हिडिओ दाखवेन, पण तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. तर चला मंडळी, जाऊ आता आपण, नंतर तुम्हाला मी भेटतो. आता सध्या पॅकिंग करते, पॅकिंग झाल्यावर नंतर मग आपण जाता वेळेस थोडं शूट करू आणि मग आपल्या बसमध्ये शूट करू. आणि नंतर मग सकाळचा जो सण बोलतात ना की सूर्यास्त उगवतो, ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, भरपूर मजा येणार आहे. तर चला मंडळी, भेटू आता पण नंतर. Bye bye.
तर नमस्कार मंडळी, तर बघा पहिल्यांदा आपण पहिले पूर्णपणे पॅकिंग करू. जर तुम्हाला जर गडावर जायचं असेल ना तर मग गडावर जाण्यासाठी काय काय वस्तू लागतील काय काय नाही ते तुम्ही बघा. मी आता पॅकिंगला सुरुवात करते. पहिल्यांदा घेतलेली आहे मी एक टोपी घेतलेली आहे, एक म्हणजे दोन घेतलेल्या टोप्या, पण मी एकच यूज केली, जास्त करून यूज नाही करायला भेटलं. तर एक टॉवेल घेतला, टॉवेल पण आपल्याला जेव्हा घाम येतो तेव्हा, आणि एक टी शर्ट घेतला पथकाचा, जेव्हा पथकाच्या सोबत चाललो म्हणून पथकाचा टी शर्ट घेतला. शूज वगैरे, ट्रॅक, खाऊ घेतला जरा. आणि ते खाऊ आहे ना ते आपण आहे ना जास्त करून माकड वगैरे आलेत ना की माकड आम्हाला दाखवायचे नाही, जेणेकरून त्यांना दाखवलं तर ते पण मग आपला लुटायला येतात, त्याच्यामुळे त्यांना दाखवायचंच नाही, जेणेकरून चढायला आपल्याला फुल म्हणजे एकच नंबर असं वाटेल, असं काहीतरी करा. तर बा मी हँडग्लोव्ज वगैरे घेतले, कारण की रायगडावर थंडी खूप आहे. तर मी हा स्टँड पण घेतलेला आहे Insta360चा. तर चला मंडळी, आणि पॅकिंग पूर्ण करू. तर आता पॅकिंग झाली ऑलमोस्ट माझी, फक्त आता शूज वगैरे ठेवायचे आहे. तर चला बघत राहा मंडळी.
तर गायज बघा वाजलेले आहेत, 1 वाजलेला आहे आणि 1 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. तर आत्ताशी बस आलेले आहेत, हायवेलाच आहेत फक्त, वशेणी हायवेला. आणि आता आम्ही इथे यशवंतदादा घासे यांच्या हॉटेलजवळ आहेत. आता बघूया बस आल्या की नंतर आपण इथंच बसू. तिकडे गेल्यावर आपल्याला बस म्हणजे सीट भेटेल की नाही माहीत नाही, पण पहिले आपण इथंच बसणार आहोत. तेव्हा मी, देवेश आणि क्षितिज आम्ही तिघंजण इथंच आहेत. तर बघत राहा, भरपूर मजा येणार आहे. झोपलेलो मी, अर्धे झोप कारण लगेच उठलो आणि मग आता आपण इथून निघणार आहेत. अजून सरी तर मला बस सगळ्या उजेड वगैरे दिसत नाही, नायकांच्या बेड्यांजवळ बस आहे. तर बघत राहा, व्हिडिओ स्किप करू नका, भरपूर मजा येणार आहे.
तर बघा मंडळी, अशा प्रकारे आहे ना बस समोर आलेले आहेत आणि बसचा आपल्याला उजेड पण दिसतोय लाईटचा. तर बघा आता बस आले, आता बसमध्ये आपण इथंच बसू, इथून बसून आणि आपण जाऊ बायपासला, कारण की इथून बसल्यावर आपल्याला सीट भेटणार आहे. तर चला मंडळी, आणि बघा आता ही एवढी गर्दी झालेली आहे, असं धावतान बाबा बाबा जसं आहे ना शीट भेटल की नाही भेटल याचा टेन्शन घेतलं असेल ते. अरे बाबांनो थांबा, तुम्हाला शीट भेटल, काय इकडचे तिकडचे नाचता काय, तुम्हाला काय नाचायला आणलं आहे काय? अरे फिरायला जायचं आहे आपल्याला, थांबा तुम्हाला बसमध्ये जागा भेटल, कारण की 2 बस आहेत आपल्याकडं. अरे एक सीटवर एक माणूस बसल एवढी जागा आहे आपल्याकडं. तर बघा यांची घाई चालली, बाबा मला सीट पहिले पाहिजे, मला सीट पहिले पाहिजे. तर बघा यांची घाई कधी चालली ती.
तर गाईज बघा अशा प्रकारे आमच्या 2 बस आलेल्या आहेत इथं. ही पहिली बस आहे आणि ही इकडची दुसरी बस आहे. तर दोन्ही बस सेम आहेत, मला तरी वाटतंय की असा काय फरक नाही काय नाही. तर बघा गाईज आता म्हणजे ह्या गाडीत पण पोरं बसलेले आहेत आणि ह्या गाडीत पण पोरं बसलेत. ह्या गाडीत लेडीज जास्त आहेत, तर बघू शकता. हे बघा गाईज आता सगळं सामान भरायचं आहे. हे बघा सगळं मटेरियल घेऊन येतात सगळीजण. ए लोणचावाले, हे बघा गाईज झोपायला आलाय दादा डायरेक्ट. सांगता उरवतच तरी काय,
एकटेच हातात म्हणजे दोन दोन हात करते तीन.
बस दोन एक कान भागल.
आला का ब्लॉग बनवायला?
हे बघा
सरसोचा तेल.
लोणचा घेऊन आला अजय.
पुढच्या वर्षी अजून लांब जाऊ.
हे बघा सगळं सामान आणलं, आता सामान पूर्ण भरायचं आहे. अजय घे सुरुवात कर भरायला.
टोप ते होते पहिलं
असं काय पहिले टोपण टाकतोय का?
100%.
हे बघा गाय जाई तिघाही टोप आणला, तिघाही टोप. अरे अरे बहिणी आला, मोती आला, आमचा मोती आला. हे बॉल बिल घेऊन
बॉल ह्यांनी केला रात्री.
बॉल आहे का? हे बघा राज आलाय, राज पेरू आहे का?
आज बॉल नाही पेरू आहे ते.
हे बघा आला.
राजच्या पेरू आणले काही करून पेरू.
हल्लो का चोरलो? हे बघा
हॅलो गाईस, तुम्ही आता बघू शकता आम्ही आज चाललोय रायगडवर महाराजांचं दर्शन घ्यायला.
बॅग मध्ये भरपूर आणले.
किती वाजता?
सकाळचं
सकाळचं.
सकाळी 6 वाजता.
6 वाजता जाणार.
हे बघा
यो लोणचा बघा तुम्ही कधी बघलो नसशील. ए मंगरू मंगरू दाखव आमचे
मंगरू. हे बघा
मंगरू हुसा.
टोप वगैरे सगळा टाकलेला आहे.
ते सांग गोव्याला एक बिगारी, आता एक बिगारी.
मॅनेजमेंट मॅनेजमेंट हे पण काहीतरी बोलू विजयदा, मॅनेजमेंट ढोला पण तुला भरायला लागतं आणि गाड्या तुला भरायला लागतात.
आणि या कामामध्ये अजयनी सहभाग दिलाय. विजय दादा.
अरे गोव्याला चिकन कोणी बनवला रे?
हो तुम्ही <laughs> गोव्याचा चिकन मस्त लागला तो.
हे शेगडी घालून टाका तुम्ही.
<laughs> तर काय बघा आता आपण जाऊया आतमध्ये, बघूया कोण कोण आलं कोण कोण नाही. बघा इथंच दोघं जण बसलेले. हा ड्रायव्हर दादा आहे. हे बघा हा दोघे जण इथंच आहेत. बघा ही लेडीजची गाडी आहे, लेडीजची गाडी आहे फक्त.
हॅलो मी अक्षय.
ही बाई ही जाम नाचले ही पालखीला.
फॅमिली.
बाबा बाबा ये एकटी चालू. ओ बाबा अरे बाबा बाबा हे बघा
PUBG PUBG. Hello boy.
हाय कसे आहेस?
सलोनी सलोनी.
अरे बोल काय बोल इथं एक दिवसा काय बोलू तू का?
गाईज, आम्ही रायगडला चाललो तर तुम्ही सगळे या देवाच्या दर्शनाला.
हा येतो येतो. हे बघा गाईस सिमरन दाऊद दाऊद. हा गाईस हे बघा या गाडीतली सगळी मंडळी आली. गाईस बघा येऊन नारळ फोडायला थांबलेला आहे. <laughs> अजून सर याला अजून परवानगी दिलेली नाही. अमरदा कधी देशील? जय महादेव.
100 मोदक देतून 100 मोदक राडा आहे 10वा वर्ष.
तर गाईज बघा साहिलला फिरवतात साहिलला. आता ही आपली बस आहे ना, ही 2 नंबरची बस आहे, ती आता 1 नंबरला टाकली आणि हिला आता पूर्ण सोडणार आहेत आणि ही जाईल पहिले पुढं. आणि ती दुसरी बस आहे आपली ती वाली, ती थांबणार आहे. बाकी ही बस लवकर सोडणार आहेत. तर चला मंडळी.
आनंदाला नाही तोटा, मोदक ठेवू नैवेद्याला. घरोघरी गणेशाला पूजूया, घरोघरी गणेशाला पूजूया.
रडू नको बाला, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते.
तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते,
तुला खायला देते.
लोण्याचा गोला तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. पाहिला का तुम्ही देव पाहिला का, तुम्ही देव पाहिला का, तुम्ही देव पाहिला का, तुम्ही देव पाहिला का, तुम्ही देव पाहिला का.
आवाला आवाला
फोन लावला होता मी नाही.
गेलाय गाडी आले कोणी कॉमन आहे तो काय कोणी
याला घे ब्लॉकर इथं व्हिडिओ करायला ये आता बाहेर आणून मारलं ना.
हे काय
माझी बैल आणि सासूचा बैल.
बघा कसला झोपलाय.
सगळ्यांचे व्हिडिओ
पाय कर, पाय कर.
पकडला.
हे बघा नितेश दादा झोपून उठलाय.
कपडेचा माप काय भेटत नाही. पहिले सासूचा जो माप होता त्या नव्हे.
हे बघ करण बघ. हे बघ.
हॅलो गाईज, मी आयुष
अरे गप.
अभी मजा आएगा ना.
काय आला टेन्शन बघ ते आला.
व्हिडिओ करायला बघायला.
कोण? अक्षय. हे बघ. करण पा
ते गाडी पाठीमागं आहे.
करी उठलाय का?
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
वडापाव वडापाव.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
वडापाव. हे बघ मानव बघ थांबला गाणी घेऊन. मला एवढा गाणी घ्यावाचा नाही मग.
दर्शन दर्शन.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
व्हिडिओ करायला आलाय काय?
अक्षदा.
मान नीट घे, हा.
गावकीला दाखवते नुसतं गाव जात खबर.